नमस्कार, Maharashtra News Express तुमचं सहर्ष स्वागत आहे मॅडम. टॅलेंटकट्टा प्रेझेंट सह्याद्रीरत्न यामध्ये आज तुम्हाला आदर्श शिक्षिका असा पुरस्कार मिळालेला आहे, तर तुम्हाला कसं वाटतंय आजचा हा पुरस्कार प्राप्त करून?
मला खूप आनंद होतो की हा पुरस्काराचं नाव आहे सह्याद्रीरत्न.
बरोबर.
का आणि मी रायगड जिल्ह्यातली आहे आणि सह्याद्रीच्या कुशीत राहणारी आहे आणि अशा या सह्याद्रीमधला मला सह्याद्रीरत्न पुरस्कार मिळाला म्हणून मला खूप आनंद होतो. माझे नाव सौ भानुप्रिया प्रमोद मेथा. मी रायगड जिल्हा परिषद शाळा कोस्ते खुर्द येथे काम करते. मुख्याध्यापिका म्हणून काम पाहत आहे.
मॅडम, मला तुम्हाला विचारायला आवडेल की तुम्ही आत्ताच्या युवा पिढीला जवळून पाहताय, तर तुम्ही त्यांना काय संदेश देऊ इच्छिता की किंवा तुम्हाला असं काय वाटतं की आत्ताच्या युवा पिढीमध्ये हा गुणधर्म खूप कमी आणि तो त्यांनी अंमलात आणायला हवा आहे?
आत्ताच्या युवा पिढीमध्ये संस्कार क्षमता खूप कमी आहे आणि हे संस्कार आपल्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये होतात आणि आम्ही जे उपक्रम राबवतो त्या उपक्रमातून आम्ही संस्कार घडवत असतो, विद्यार्थी घडवत असतो, त्यामध्ये त्यांच्यावर चांगले संस्कार होतात.
बरोबर.
उदाहरणार्थ विचार केला तर सर्व जयंत्या, नेत्यांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या, वृक्षारोपण, अंधश्रद्धा निर्मूलन, महिला उद्बोधीकरण, माता पालक वर्गांचं उद्बोधन, हे सगळं आम्ही करताना विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळेल असे उपक्रम करतो.
बरोबर.
गावामध्ये ज्या कोणी मुलं चांगली शिकली तर त्यांचा आम्ही सत्कार करतो. सावित्रीच्या लेकी म्हणून सावित्रीचा पण सत्कार करतो की ज्या चांगल्या शिकलेल्या आहेत.
बरोबर.
आणि आत्ताच यावर्षी आमच्या कोस्त्यातली मुलगी MBBS पहिली झाली रशियामध्ये, तिचाही आम्ही सत्कार केला की जेणेकरून या विद्यार्थ्यांना समजलं पाहिजे की आपल्याला पुढे शिकायचं आहे, आपली गुणवत्ता वाढवायची आहे आणि आदर्श घडवता आला पाहिजे.
बरोबर.
आपला होणारा नागरिक आहे हा आदर्श असावा, यासाठी आम्ही संस्कार वर्ग शाळेमध्ये घेतो. परिपाठातून आम्ही त्यांना संस्कार देत असतो.
बरोबर. मॅडम, तुमचे खूप खूप धन्यवाद, आज तुम्ही इथे आलात आणि तुम्हाला खूप खूप अभिनंदन, तुम्हाला पुरस्कार प्राप्त होतोय. तुम्ही नक्कीच तुमच्या विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण देऊन त्यांना चांगले घडवाल आणि तेही तुमचं असंच नाव उज्ज्वल करतील अशी अपेक्षा करते. धन्यवाद.
धन्यवाद. आपण मला इथे बोलवलं आणि माझा सत्कार केला. त्याचप्रमाणे दीपक जाधव सरांचंही धन्यवाद की त्यांनी माझ्यासारखी रत्न निवडली, त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद. आणि आपण माझी मुलाखत घेतल्या त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.